चला आज मस्तपैकी वाफेवर फुलावरची भाजी बनवूया. फुलावर कापून घेतलेले आहेत, मस्तपैकी साफ करून घेतले आहेत आणि त्याच्यात हळद मीठ टाकून दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि आता कढई ठेवली आहे, राई टाकलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, परतून घेतलं आहे. आता कांदा टाकायचा आहे, कांदा एक मोठा घेतलेला आहे, तो पण परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे, टमाटे बारीक बारीक करून ते पण टाकून द्यायचे आणि टमाटे पण छान परतून घ्यायचे आहेत. आणि टमाटे परतून झाल्याच्या नंतर टाकायची आता हळद, लाल तिखट टाकायचं आहे, थोडीशी जिरं भाजलेलं जिरं बारीक करून ठेवलं ते टाकायचं, थोडी धनिया पावडर टाकायचं, कांदा लसूण मसाला टाकला, थोडासा गरम मसाला टाकला आणि तो पण परतून घेतला. आता टाकले तर वाटाणे, वाटाणे पण परतून घ्यायचे आहेत आणि थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे वाफेवर. आणि वाफेवर झाकण ठेवून दिलं तर आता घ्यायचे फुलावर का धुवायला, दोन तीन पाण्यात मस्तपैकी चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत फुलावर. झाले धुवून सनी आता आपण झाकण काढून बघूया भाजी आणि प पर पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता टाकायचे फुलावर, फुलावर पण परतून घ्यायचं आहे मस्तपैकी मसाल्यामध्ये. मसाल्यामध्ये अशा प्रकारे फुलावर परतून घेतलं ना छान होते, वाफेवर लवकर शिजते पण. चला आता थोडंसं आणि याच्यावर पुन्हा झाकण ठेवून देऊया. झालं, काढून घेऊया. आता टाकूयाच पुन्हा प परतून घ्यायचं आहे. परतून झाल्याच्या नंतर पुन्हा थोडं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आता पाच मिनटं मस्त शिजून द्यायची आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून पुन्हा परतून आणि झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. छान शिजू द्यायचं आहे आता मऊ होईपर्यंत. झाली बघा भाजी अशा प्रकारे. हे बघा मस्त शिजले भाजी, छान झालेले बघा आता. आणि व्हिडिओ आवडले असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर थोडीशी वरनं कोथिंबीर टाकूया आणि काढून घेऊया. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.